मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मित्रांनो, DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, आज वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आज दोन मैदान होत आहेत. एक म्हणजे मांगोबा केसरी हे एक बरड या ठिकाणी एक आदत बैल मैदान होत आहे आणि Koregaon M I D C या ठिकाणी एक आदत आणि एक दुसा असं मैदान होत आहे. दोन ठिकाणी दोन मैदान आहेत. तर या दोन्ही मैदानामध्ये मित्रांनो आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूरच्या नावानं दोन्ही मैदानामध्ये चिठ्ठी निघालेली आहे. मांगोबा केसरी या मैदानामध्ये जवळपास दोन चिठ्ठ्या बकासूरच्या नावानं निघालेल्या आहेत आणि या ठिकाणी कोरेगाव आदत मैदानामध्ये पहिल्याच गटामध्ये एक बकासूरच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. परंतु मित्रांनो, बकासूर आज पळणार आहे का नाही हे कन्फर्म नाही, पण मित्रांनो तुम्हाला एक अपडेट देतो की मांगोबा केसरी हे जे आदतचं मैदान बरड या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मित्रांनो बकासूरच्या दावणीची कालच झालेली एक नवीन खरेदी वादळ तुम्ही बघितलं असेल. सुंदर अशा पद्धतीचं मित्रांनो आदत वासरू आहे. पळ देखील त्याचा छान आहे. पेरा त्याचा फेरा देखील तुम्ही बघितला असेल. तर तो व्हाईट गोल्ड वादळ या मांगोबा केसरी आदत मैदानामध्ये आज आपल्याला पळताना दिसणार आहे, अशी अपडेट आपल्याला मित्रांनो मिळालेली आहे. तर हे वादळ आज बकासूरच्या दावणीवरती आज वर्षाचा पहिलाच दिवस आणि आज पहिल्याच दिवशी पळणार आहे. बघूया अशा कशा पद्धतीचं स्पीड हे वादळ दाखवत आहे. तर त्याचा गट किती आहे, तर बकासूरच्या ज्या नावानं मोबाईल चिठ्ठीच्या नावानं ज्या दोन चिठ्ठ्या आहेत ते गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊवरती एक चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवर एक चिठ्ठी आहे. तर माझ्यामते तर मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरतीच तुम्हाला हा वादळ मित्रांनो बकासूरच्या दावणीचा आज पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो याच मैदानामध्ये गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती शाहिदभाई मुलानी यांचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी सचिन देखील आज आपल्याला पळताना दिसणार आहे. सचिनच्या नावानं देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक चार आणि गट क्रमांक एकोणतीस अशा दोन गटामध्ये हिंदकेसरी सचिनच्या नावानं देखील चिठ्ठ्या आहे. सचिन देखील आज तुम्हाला या मांगोबा केसरी आदत मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. बकासूरच्या बाबत अजून जर दुसरी काही मला अपडेट मिळाली ती देखील मित्रांनो तुमच्यापर्यंत मी लवकरात लवकर नक्कीच पोहोचवीन. पण आजच्या या आदत मैदानामध्ये तुम्हाला हिंदकेसरी सचिन पळताना दिसेल आणि बकासूरच्या दावणीचा नवीन हिरा आदत वासरू वादळ देखील तुम्हाला आज मित्रांनो पळताना दिसेल. पुढील जी काही अपडेट असेल ती देखील तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.